नमस्कार, मी शैलेश ताजवे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट. RNN news मध्ये आपले स्वागत आहे. बघूया आजचे ठळक वृत्त. उमरखेड येथे विदर्भातील सर्वात मोठी दहीहंडी उत्साहात साजरी. गौतमी पाटलांच्या नृत्य आविष्काराने तरुणाईत बेधुंद. येथील जिल्हा परिषद मुलांची शाळा मैदानावर दिनांक 3 रोजी विदर्भातील सर्वात मोठ्या दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दहीहंडी उत्सव अत्यंत जल्लोषात साजरा करण्यात आला. डीजेच्या तालावर ठेका धरत तरुणाईंनी दहीहंडी उत्सवाचा आनंद घेत होते. तर या दहीहंडी उत्सवात सेलिब्रिटी म्हणून gautami Patil यांनी हजेरी लावून तरुणांना प्रोत्साहन देण्याचे काम केले. यावेळी gautami Patil यांनी नृत्यांगणाने तरुणांचे लक्ष वेधले होते. या दहीहंडी उत्सवासाठी 7,77,777 रुपये बक्षीस ठेवण्यात आले होते. दहीहंडी फोडण्यासाठी अमरावती येथील गोविंदा पथक, पुसद येथील गोविंदा पथक, धामणगाव येथील गोविंदा पथक व नांदेड येथील गोविंदा पथक असे महाराष्ट्रातील 4 ठिकाणावरून गोविंदा पथके आली होती. gautami Patil यांच्या नृत्य आविष्काराला प्रेक्षकांकडून दाद मिळाली. तिच्या नृत्यावर तरुणांनी बेधुंद असे थिरकली होती. चारही दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथकांनी सलामीलाच दहीहंडीपर्यंत मानवी थरांची सलामी दिल्याने चारही गोविंदा पथकांना बक्षिसांची समसमान रक्कम मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली.